दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द करणे, ओबीसीची एकजूट साधणे आणि ओबीसीच्या हक्क अधिकारासाठी आजपर्यंत आम्ही राजकारण केलं नाही, पण इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी आपल्या हक्क अधिकारासाठी, आरक्षणासाठी, आपल्या नेत्यांसाठी, आपल्या प्रतिनिधित्वासाठी राजकारण करेल.
पाहिजे.
जरांगेला भेटायला आलेले मुख्यमंत्री आणि जरांगेला भेटायला आलेले डझनावार मंत्री राजीनामे देऊन आले होते का? या प्रश्नाचं उत्तर काळकुटेंनी आम्हाला दिलं पाहिजे. आणि काळकुटेंना आमचा सवाल आहे, विखे पाटील काल परवा जरांगेंना भेटायला आले होते, बंद दरवाजा आड बेकायदा मागणीला पाठिंबा द्यायला आले होते, बेकायदा मागणीद्वारे जी आर काढला, त्यावेळी काय विखे पाटलांनी राजीनामा दिला होता काय? म्हणजे माझं ते माझा तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, असं कसं चालेल बरं?
काळकुटेंनी या ठिकाणी निषेध म्हणून जो एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर होता त्याची होळी देखील या ठिकाणी केलेली.
ज्या झोपडीच्या सावलीला काळकोटेला जायचं आहे, जे ओबीसी आरक्षण काळकोटेला आणि त्याचा म चौथी नापास नेता जरांगेला पाहिजे, ते झोपडी जाळून जर त्याला ओबीसीचं आरक्षण पाहिजे असेल, हे कसं काय असू शकतं बरं? हा, मग ते त्याची बावचाळलेत बघा. आता काळकुटे बावचाळला आहे आणि जरांगे तर अजून बावचाळला आहे. त्याला असं वाटत होतं महाराष्ट्र म्हणजे माझ्या बापाची जागीर आहे आणि महाराष्ट्रात मी म्हणेल तेच, म्हणजे तो संविधान मानायला तयार नव्हता, कायदा मानायला तयार नव्हता, ओबीसीच्या माणसांना मानायला तयार नव्हता. तो असंच बोलणार ना, बावचाळणारच ना.
प्रमुख मुद्दे काय काय असणार आहेत त्या सभेतून, त्याचबरोबर कोण कोण उपस्थित राहणार आहे?
बघा, आज जे जो माणूस ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्काच्या लढ्यात उतरतोय, आरक्षणासाठी लढव लढ्यासाठी उतरतोय, त्या सगळ्या नेत्यांचं आज स्वागत असेल. पक्ष पार्टीच्या पलीकडं जाऊन, जाती जाती जातींच्या पलीकडं जाऊन ओबीसी बांधवांची वज्रमूठ आज बीडच्या भूमीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राला बघायला भेटेल. दोन सप्टेंबरचा जी आर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत ओबीसी बांधव स्वस्थ बसणार नाही. पंचायत राजच्या निवडणुका जरी तशाच पुन्हा घेण्याचा प्रयत्न केला, ओबीसी ओबीसीला मतदान करेल, ओबीसी ओबीसीच्या जागावर लढेल, पण ओबीसी ओपनच्या जागेवर सुद्धा लढेल. आणि आम्ही तर ओबीसीच्या रिझर्व्ह जागेवर प्रचाराला जाण्यापेक्षा ओपनच्या जागेवर जो माझा ओबीसी बांधव, भटके विमुक्त जाती जमातीचा बांधव उभा राहील, त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू.
बीडमध्ये मेळावा पार पडतोय, परंतु पंकजा मुंडे या ठिकाणी गैरहजर राहतात. पंकजा मुंडेंना गोपीनाथ मुंडे यांचं ओबीसीचं मोठं योगदान होतं आणि त्यांचा वारसा देखील आहे.
हे बघा, मंत्री कॅबिनेटमध्ये बोलतील, आमदार हाऊसमध्ये बोलतील, आम्ही आंदोलक रस्त्यावर बोलू. कायदेशीर लढाई आमची वकील मंडळी लढत आहेत. ज्यानं त्यानं ज्या त्या ठिकाणी बोललं पाहिजे, बोलत आलेले आहेत आणि इथून पुढं बोलावं. त्यामुळं कोणी आलं नाही आलं तरी आमचा रोष असायचं काहीच कारण नाही. आम्ही रस्त्यावरची लढाई मोठ्या निकरानं लढत आहोत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयाने कॅबिनेटनं आमच्या ओबीसींच्या मागण्याकडं, ओबीसींच्या मनामध्ये जे दहशतीचं वातावरण आहे, चिंतेचं वातावरण आहे, आरक्षण गेल्याची भावना आहे, याच्यावरती जोपर्यंत मुख्यमंत्री महोदय पुढे येणार नाहीत आणि ओबीसींच्या मनामधली चिंता दूर करणार नाहीत तोपर्यंत हे जनआंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं राहील.
शेवटचा प्रश्न आहे सर, आता गंगाधर काळकुटे यांनी जो जी आर जाळला, एकीकडे जर बघायला गेलं तर ज्या जी आर मधून ओबीसीला आरक्षण मिळतं त्या जी आरची देखील होळी केली आणि त्यामधूनच ओबीसीला ओबीसी मधून आरक्षण मागतात ते.
ते शेख चिल्ली के हसीन सपने असं म्हणतात ना, शेख चिल्ली ज्या फांदीवर बसलाय तीच फांदी तोडायला घेतलेली आहे. हे चित्र तुम्ही आम्ही लहानपणापासून ये बघत आलेलो आहोत. तो काळकुटे नावाचा आणि जरांगे नावाचा जो माणूस आहे, जे चौऱ्याण्णवच्या जी आरबद्दल गरळ वकत असतात, त्याच चौऱ्याण्णवच्या जी आरनं ओबीसीचं आरक्षण दिले ना राजा, आणि तेच जर तुम्हाला घालवायचं असेल, स्वागत आहे तुमचं. त्यामुळं ह्यांना आरक्षण मागणं हा त्यांचा अजेंडा नाही, तर ओबीसीचं आरक्षण संपवणं हा काळकुटे आणि चौथी नापास जरांगेचं म्हणणं आहे.